नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. नव्हे कर्मना धर्मना योग काही, नव्हे भोगना त्यागना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. प्रभाते मनी रामचिंतीत जावा हे विचार पटवून देणारे श्लोक क्रमांक सदुसष्ट ते शहात्तर यामधील हा शेवटचा श्लोक आहे. प्रापंचिक माणसाचे जीवन अशा पद्धतीने व्यतीत होत असते की ना धड त्याच्या हातून कर्म घडते, ना धर्माचे काम घडते, ना योग साधनेचे घडते. आपले काम नीटपणे पार पाडता पाडताच त्याच्या नाकी नऊ येते. त्यामुळे प्रपंचात असताना व त्यातही क्रियमाण कर्माचे आचरण करीत असताना धर्माचे कार्य त्याच्या हातून घडत नाही. सांगितलेली व्रतवैकल्ये, पूजापाठ, कीर्तन, प्रवचन त्याला शक्य होत नाही. योग साधना, ध्यानधारणाही त्याच्या हातून घडत नाही. त्याला इच्छा असते की हे सर्व घडावे, परंतु बदलत्या जीवनामध्ये हे शक्य होत नाही. त्यामुळे त्याची अवस्था न घरका न घाटका अशी होते. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, नव्हे भोग ना त्याग काही. म्हणजेच प्रापंचिक माणूस धड भोगात रमत नाही ना त्याला त्याग साध्य होतो. पुन्हा इथेही त्याची अवस्था त्रिशंकूसारखी होते. भोग म्हणजे ऐहिक सुखात रमला की त्याला त्यागाची आठवण होते व त्या सुखातही तो त्यागाच्या गोष्टी बोलू लागतो. बरं, त्याग करायला गेला तर तो झेपला नाही म्हणजे त्याला भोगाची आठवण येते. त्याला वाटते, अरे आपण उगीचच या फंदात पडलो, उगीचच सुखी जीवन दुःखात घातले. एकूणच त्याला भोगही मानवत नाही व त्यागही मानवत नाही. काही सांगितलेले त्याला पटत नाही व काही पाहणेही त्याला जमत नाही. एखादी गोष्ट त्याला सांगून पटायला लागली की पुन्हा त्याचे त्यालाच वाटते की कशावरून हे खरे असेल, आपण तर काहीच पाहिले नाही, केवळ सांगण्यावर विश्वास कसा ठेवायचा. म्हणजे इथेही त्याची द्विधा मनस्थिती होते. अशा द्विधा मनस्थितीमध्ये त्याने विश्वास तरी कशाचा धरावा? खरे काय खोटे काय हे त्याला कसे समजणार? यासाठीच समर्थ सांगतात की हा विश्वास नामी धरावा, विश्वास नामावर ठेवावा, कारण रामनामच तुम्हाला तारू शकेल. रामनाम जरी फुकाचे असले तरी ते अतिशय अनमोल आहे हे आपण लक्षात ठेवले पाहिजे.
तुकाराम महाराजही आपल्या अभंगांमध्ये म्हणतात, नाम घेता न लगे मोल, नाम मंत्र ग्वाही खोल, दोची अक्षरांचे काम उच्चारावे राम राम. नाही वर्ण धर्म याती, नामी अवघीची सरती, तुका म्हणे नाम चैतन्य हे निजधाम. पुढे तुकाराम महाराज हे पण म्हणतात, नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. नामा परते साधन नाही, जे तू करशी आणिक काही, हाकारोनी सांगे तुका, नाम घेता राहो नका. चिंतन कसे केले पाहिजे? नाम उच्चारिता कंठी, पुढे उभा जगजेठी, ऐसे धरोनिया ध्यान मने करावे चिंतन. ब्रह्मादिका ध्यानान ये, तोहा कीर्तनाचे सोये. तुका म्हणे सार घ्यावे, मन हरिरूप पाहावे. एवढं सगळं नामाचं महत्त्व सांगून तुकाराम महाराज पुढे आपल्यालाच विचारतात, नाम घेता वाया गेला ऐसा कोण ऐकला? सांगा विनवितो तुम्हासी, संत महंत सिद्ध ऋषी, नामे तरला नाही कोण, तुका म्हणे क्षमा करा. मी हे तुमच्याजवळ सलगीने बोलतो आहे, मला क्षमा करा. समर्थ सुद्धा हेच सांगतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. जय जय रघुवीर समर्थ.